दोन गोष्टींवरती आम्ही चर्चा मागतोय. त्याच्यात एक होतं परभणी आणि दुसरं होतं बीड. परभणीचा काल पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मल्टिपल इंजरीज दाखवलेल्या आहेत. अजूनपर्यंत कुठल्याही पोलिसावर कारवाई नाही, अधीक्षकावर कारवाई नाही, ज्यांनी केलं त्यांच्यावर कारवाई नाही, पोलीस अंमलदारावर कारवाई नाही. याचा अर्थ पोलीस कायद्याला गृहीत धरत आहे. अजूनपर्यंत का कोणाला तुम्ही सस्पेंड केलं नाही, निलंबन केलं नाही, अधीक्षकाची चौकशी निलंबन का झालं नाही, बदली का झाली नाही? एक माणूस मारला जातो, एक विद्यार्थी मारला जातो, सुशिक्षित तिसऱ्या वर्गाला विधी विधी न्याय विभागाच्या तिसऱ्या वर्गाला असलेला एल एल बीचा स्टुडंट मारला जातो, सरकार शांत आहे. दुसरीकडे बीडमध्ये वाल्मिक कराड ज्या फोनवरनं धमकी देतो त्याची चौकशी होत. कुठल्या कोणाच्या फोनवरनं त्यांनी धमकी दिली शिंदे नावाच्या ऑफिसरला? सोमनाथ घुले. सोमनाथ घुले कोण आहे? संतोष कदम, संतोष घुले जो प्रमुख आरोपी आहे संतोष त्या कदम याच्या देशमुख यांच्या हत्याकांडातला प्रमुख आरोपी, त्याच्या फोनवरनं धमकी देतो, दोन कोटीची खंडणी मागतो, खंडणीत त्याला आरोपी करतात, मग त्याला खुनात आरोपी का नाही करत? दुसरी गोष्ट, अशोक सोनवणे ज्यांनी मारहाण केली आणि ह्या सगळं घटना घडली तो मागासवर्गीय आहेत, अजून ॲट्रॉसिटी का नाही दाखल झाली आहे? असा हा कोण आहे वाल्मिक कराड? वाल्मिक कराड खडा तो वह सरकार से बडा, हे सरकारपेक्षा मोठा आहे वाल्मिक कराड. या सरकारची लाज जाते पहिल्या पाच दहा दिवसातच. परभणी आणि बीड हे सरकारचे वस्त्रहरण करतायत. सरकारचं पुढच्या पाच म्हणजे जे काय जेवढे वर्ष राहतील राहतील तेवढं पाशवी बहुमताच्या जीवावरती माज दाखवू आम्ही, अशा प्रकारचं नियमबाह्य काम करतायत. आता आम्ही सभागृहामध्ये स्थगन मांडला, विरोधी पक्षाचा अधिकार आहे, आम्हाला बोलूही देत नाही, आमच्या मनात येईल तेव्हा चर्चा करू असं नसतं. महाराष्ट्राच्या दृष्टीने दोन गंभीर विषयांवरती महाराष्ट्र अस्वस्थ आहे. आपण विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, त्याची गांभीर्याने नोंद घ्यायला हवी. ते गांभीर्यही सभागृहात दाखवत नाही. तुमचं बहुमत आहे, आमचं बहुमत आहे, बसा खाली. आम्ही बसलो आणि बाहेर आलो. सभागृह हे महाराष्ट्राच्या संवेदना तपासत असतं. महाराष्ट्राच्या सभागृहात संवेदनांची जर जाण ठेवली जात नसेल तर त्या सभागृहात बसण्यात अर्थ नाही. म्हणून आज दिवसभरासाठी राहुल, आमचे राहुल पाटील जे परभणीचे आमदार आहेत, ते विरोधी पक्ष नेते, माजी विरोधी पक्ष नेते, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आज सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार टाकायचा. आमचा बीडचा अं, क्षीरसागर यांनी देखील म्हणणं मांडलंय आणि पुढच्या आठवड्यात जर त्याला अटक झाली नाही तर आम्ही बीडमध्ये एक प्रचंड मोठा मोर्चा सोमवारी मंगळवारी काढू आणि उद्या आम्ही परभणीला सगळे विरोधी पक्षाचे नेते जात आहोत.